पोलीस संरक्षणासाठी असतो, पण बीडमध्ये एक पोलीसच चोर ठरला. ऑनलाईन जुगारात पैसे बुडाल्यामुळे कर्जबाजारी झालेल्या पोलीस उपनिरीक्षकाने चक्क चोरीचा मार्ग पत्करल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बीड शहरात पोलीसच चोर बनल्याचा प्रकार उघडकीस आला असून सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अमित मधुकर सुतार यांनी स्वतःच्या ऑनलाईन जुगाराच्या सवयीमुळे आर्थिक अडचणीत येत चक्क चोरी करण्यास सुरुवात केली. सुतार याने यापूर्वी देखील 2024 मध्ये बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयातून तब्बल 58 बॅटऱ्या चोरल्या होत्या. त्यानंतर त्यांचं निलंबन करण्यात आलं होतं. त्या प्रकरणात तो सध्या जामिनावर बाहेर होता. मात्र आता पुन्हा एकदा त्याने 2 साथीदारांसह 7 दुचाकी चोरल्या. या प्रकरणी बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि सुतारला अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून पोलीस दलातील इतर कर्मचाऱ्यांवर देखील लक्ष ठेवले जात असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. या प्रकारामुळे जिल्ह्यात खळबळ उडाली असून पोलीस दलाची प्रतिमा मलिन करणाऱ्या अशा घटनेची चौकशी वेगात सुरू आहे. सुरक्षेचे रक्षण करणाऱ्याच्याच हातून जर कायदा पायदळी तुडवला जात असेल तर सामान्य माणूस कुणाकडे पाहणार, हा सवाल आता जिल्ह्यात सर्वत्र विचारला जातोय.
दिनांक 5/7/2025 रोजी संध्याकाळी दोन इसम आपले बार्शी नाक्या येथे स्वस्तमध्ये गाडी विकणार आहेत अशी माहिती मिळाली होती. आम्हाला अंदाज आला की ते चोरीचा गाडी असण्याचा दाट संशय असल्यामुळे आमची टीम त्या ठिकाणी रवाना केली. तर सदर ठिकाणी ते दोन इसम आणि मोटरसायकल मिळाली. त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता की सदर गाड्या ही अमित सुतार की जो निलंबित पोलीस अंमलदार आहे, वायरलेस विभागामध्ये तो काम करत होता, तर त्यांनी ह्या गाड्या चोरल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्याकडे त्याला ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता त्यांच्याकडून 6 गाड्या चोरलेल्या की जे बीड शहर आणि शिवाजीनगर येथील गाड्या आहेत, हद्दीमधल्या गाड्या आहेत, त्या सर्व गाड्या आम्ही ताब्यात घेतल्या आणि तिन्ही आरोपीला सदर गुन्ह्यामध्ये म्हणजे बीड शहर येथील दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आले आणि त्याचा PCR घेण्यात आलेला आहे. आणि तिन्ही आरोपी शिवाजीनगरचे 4 गुन्हे आणि बीड शहरमधले 2 गुन्हे अशा 6 गुन्ह्यामध्ये वर्ग करून पुढील तपास बीड शहर आणि पोलीस ठाणे शिवाजीनगर करीत आहे.
INDIA NEWS TV 24 करिता ब्युरो रिपोर्ट, बीड. nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, PCOD and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए nagpur के सबसे सस्ते हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। और address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. और कॉन्टैक्ट नंबर 7558387079 और 9423105824।